दादा गेला का?
बूट घातला नाही त्यानं.
काय घालून गेला ते?
कपडे.
हाय का?
काय घालून गेला हे कसला प्रश्न?
दुसरं घातलं असेल का? एकच आहे.
हां, बाय. रामकृष्ण हरी मंडळी आणि शुभ सकाळ सगळ्यांना. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ. आज आहे बुधवार आणि आता चाललेलं आहे सकाळची. पोरं गेल्यानंतर हे परत आवरायचं चालू राहतं. स्वयंपाक राहिलेला स्वयंपाक करायचा असतो, नंतर भांडी फरशी झाडायचं हे सगळं चालूच राहतं. आणि आता कसं वारीजवळ येते त्यामुळं पालख्या इथून आमच्या गावावरून तर बऱ्याचशा पालख्या जातात. तर रात्री एक मुक्कामाला इथं होती आणि त्यांचं म्हणजे जसं तसं म्हणजे बरेच जण असं जेवण पण देतात. तर त्यांच्या घरी ती मुक्कामाची पालखी आहे ती थांबते आणि असं दिवसा पण येऊन जेवून अशा बऱ्याच पाय पालख्या इथं जातात. म्हणजे तसं त्यांचं ते ठरलेलं असतं त्याप्रमाणे कुणाच्या घरी वगैरे असं तसं. तर गावात आज म्हणजे सकाळपासूनच ते टाळ वाजवलेलं वगैरे ते सगळं चालू आहे, ऐकायला येतं, छान वाटतंय. आणि आज ऊन अजिबातच आलेलं नाही. काल थोडं तर ऊन होतं, आज अजिबात ऊन प कसलं सूर्य दिसलाच नाही, असं आबाळ आलेलं वातावरण आहे सगळं. पाऊस नव्हता, रात्री पण नव्हता, सकाळी पण म्हणजे पाऊस नाही, पण ते वातावरण तसं आहे. तर आतलं पुसून झाल्यानंतर इथलं बाहेरचं पण हे ह्या पायपुसण्या अशा रोजच्या रोज त्या झाडाव्या लागतात, त्या नाहीतर यामध्ये माती भर भरपूर येऊन बसते. आपण धुतो आठ दिवसातनं, पण झाडायला रोजच्या रोज लागते, कारण इथं बाहेर गावाकडं कसं थोडी धूळ जास्त प्रमाणात येते. आणि एकदा काम आवरल्याशिवाय आपल्याला कसं निवांतपणा वाटत नाही. एखादं काम ठेवून बसलं तरी वाटतं की बाबा हे काम राहिले राहिले, त्यापेक्षा सकाळची सगळी कामं करून घेतली की फ्रेश वाटतं. आणि आता ना हे गहू ठेवण्यासाठी हे आणलेले आहे आम्ही, कणगी म्हणतात ह्याला. तर अगोदरची एक आहे पण ती थोडं मोठे, त्यामध्ये ज्वारी आणि हरभरं ठेवलेलं असतात. ते मला वाटतं सात पोत्याचे. तर फुलं पण बघा छान अशी सकाळ सकाळ फ्रेश वाटतात. सकाळी आठ नऊ नंतर ते उमलतात, लवकर अशी उमलून येत नाही. त्याला थोडासा कलर करायला लागतोय. तर तीन पोते गहू बसतील, तीनशे किलोचे आहे असं त्यांनी सांगितलंय. आता टाकल्यानंतर ते अंदाज येईल. तर ह्याला थोडासा कलर करून घ्यायचा आहे, कारण जिथं लोखंड आहे ना, आता हे कसं बाहेरच ठेवणार आहे, त्यामुळं पाऊस वगैरे आला तर कसं गंज पकडतं म्हणून. तर इथं रात्री पालखी आलेली, तिथं आम्ही गेलेलो.
तर म्हणजे जेवण ठेवलेलं आहे, जिथं थांबणार आहे ना, जिथं मुक्काम आहे तिचं, म्हणजे दरवर्षीच येते तिथं त्यांना जेवण असतं. मग थोडं ते भजन वगैरे असतं, ते सगळं करतात. मुक्काम असेल तर, नसेल तर मग फक्त जेवण करून पण जातात. दिवसभर पण इथं ना गावामध्ये बऱ्याचशा जणांच्या घरामध्ये येते. मग नंतर इथं आम्ही फुगड्या खेळत होतो. हे वातावरण थोडंसं वेगळंच राहतं, सगळी म्हणजे आनंदी असतात ना, कोणतं दुःख टेन्शन ह्यामध्ये म्हणजे कोणताही भक्तिमार्ग असेल त्यामध्ये आपल्याला म्हणजे समाधान भेटतं. आणि संध्याकाळीच आल्यामुळं कसं निवांत होतं. परत घ दिवसा कसं आपलं कामाचं वगैरे हे राहतं, पण रात्रीचं आपल्याला निवांत असतं. नंतर आम्ही बायका बायका पण सगळ्या असं फुगडी होत्या खेळलेलो. आणि आज डब्यासाठी परत येताना ह्या भाज्या ज्या काय राहिल्या होत्या थोड्या थोड्या त्या सगळ्या मिक्स करून, आता ओमचं असतं की पालेभाज्याच डब्याला दे, आणि जान्हवीला ह्या भाज्या आवडत नाहीत, त्यामुळे अवघड होतं, कारण या दोघांच्या आवडी पूर्ण वेगळ्या आहेत. ओमला सगळ्याच भाज्या तसा तो खातो, पण त्याचं म्हणणं असतं की हेल्दी असं सगळं डब्याला पाहिजे किंवा खाल्लं पाहिजे आपण. पण जान्हवीला तसं अजून एवढं काय कळत नाही, तिचं नसतं, तिला कसं सगळं चवीचंच पाहिजे असं तिचं असतं. आणि ओमला कसं कुठली पण भाजी दिली तर तो डबा संपवूनच येतो, तसं हिचं नाही, हिला भाजी नाही आवडली तर ती परत डबा आहे असा खोलतसुद्धा नाही, घेऊन रिटर्न येते. तर इथं भाजी शिजायला तिकडे ठेवून दिली, तोपर्यंत नानांसाठीचा चहा ठेवला आणि कणिक मळायचं पीठ मळून तोपर्यंत ठेवायचं, म्हणजे भाजीला फोडणी द्यायपर्यंत हे पीठ भिजून होतं. तर आता सकाळचे पटकन आंघोळ करून मी गाऊन घालून स्वयंपाक मला करावा लागतोय, कारण सकाळचं फिरून आले की मग तेवढा रा-, वेळ राहत नाही आणि मग व्यायामाला पण दिवसा परत वेळ भेटत नाही, त्यामुळे सकाळचाच व्यायाम केला तर होतो, त्यामुळे सकाळी ते करतो. पटकन मी आंघोळ करून आता साडी नेसायला थोडा वेळ जातो म्हणून आधी ह्यांचा डबा बनवून घेते आणि मग साडी घालते. आणि शक्यतो म्हणजे घरामध्ये घालतो गाऊन असं, पण आपण असं स-, समोर यायला थोडंसं म्हणजे आपल्याला कम्फर्टेबल वाटत नाही, गाऊनवरती व्हिडिओ बनवणं तसं नको वाटतं. आता ज्याची त्याची आवड आहे, साडीत कसं आपण व्यवस्थित वाटतं आपल्याला. आणि इथं पण दिवसभर कसं इकडं तिकडं ये जा करायचं झालं तर मग ते गाऊनवरती कुठं बाहेर जाता येत नाही, मग घरातच बसा. त्या मग साडी असलं की कसं कुठं हळदी कुंकू वगैरे असं गावात काही ना काही सारखं राहतं, तिकडं आपल्याला निवांत जाता येतं, कारण इथं गावात आपण गाऊनवरती असं फिरू शकत नाही, त्यामुळं शक्यतो, अ, झा आता सकाळची आंघोळ करून साडी घालते, पण, अ, पोरांच्या डब्यासाठी मग मला वेळ भेटत नाही, त्यामुळं त्यांचा डबा करून दिला का मग घालते. तर इथं फ-, भाजी अशी मिक्स करून घेतली, तांब्यानंच गरगटून घेतली. नंतर इथं हिरवी मिरची, लसूण, खोबऱ्याचं वाटण मिक्सरमध्ये बारीक केलेलं होतं, जिरं मोहरी थोडंफार मसाला टाकून ही भाजी बनवून घेतली.
आणि ह्या आठवड्यात बऱ्यापैकी आता आता कसं पाऊस आहे त्यामुळे भाज्या भरपूर येतात. आणि हे असं आजचं जेवण होतं. नंतर जेवायला दिलं सगळ्यांना आणि मग किचन कट्टा वगैरे आवरून घेतला. फरशी अगोदरच झालेली होती आणि मग राहिलेले आता थोडे किरकोळ कामं दिवसभर कशी करेल तेवढे घरातली कामं काय संपत नाही, जेवढे आपण काढू तेवढी कामं राहतात. तर माझी मला थालीपीठाची एक भाजणी करायची होती तर ते पण झालं नाही. आणि आकाड तळतात बघा ह्या महिन्यात, कसं वारं सुटलेलं असतं आणि आकाड तळतात, देवाला नैवेद्य दाखवतात. म्हणजे हा ही एक पद्धत आहे. काय नाही झालं तर कापण्या तरी करतात आवर्जून. आता ज्याला जसं जमेल तसं शक्य असेल तसं करतात. आता मान्यवर आहे ज्याची त्याच्या घरी कशी पद्धत आहे त्याच्यावर. तर कापण्या करायच्या होत्या मला, पण आज आज झालं तर नाही तर म्हटलं कसं आता चकलीची भाजणी, चकली पण थोडे करावे म्हटलं आणि कापण्या करावं. मुलांना पण कसं आता शाळेला जातात तर त्यामुळं आल्यानंतर काय तर त्यांना असं खायला हवं असतं, त्यामुळं बाहेरचं देण्यापेक्षा मग असं काय तर करून ठेवलं की मग आकाड तळल्याला आपला आकाड पण तळला जाईल आणि हे होईल म्हणून थालीपीठाची पण भाजणी करायची आणि चकलीचं पण दळून आणायचं आहे. ते पण भाजणीची चकली जी असते ती, आता चकलीचं पण बरेच प्रकार आहेत, पण भाजणीची चकली छान होते चवीला, म्हणजे ते छान राहते. आपण सगळं भाजून वगैरे करून आणतो ते. आणि आज ऊन बघा, अजिबातच ऊन, सूर्याने तोंड दाखवलं म्हणजे दिस दाखवलंच नाही. तर सगळं असं आता एक वाजलेल्या होत्या बघा, तर असं वातावरण होतं. आणि इकडं सगळं मग इथं पण एक पाठीमागं मंदिर आहे, तर हे सगळे वारकरीच आहेत, तर इथं विसाव्यासाठी थांबलेले. तर हा इथून रस्ता आहे, तर इथून असं दिवसभर आज त्यांची ये जा चालू असते. त्याचबरोबर आज तिथं आमच्या तिथं मराठ हायस्कूलवरती पण रिंगण आहे, तीन वाजता तिकडं जायचं आहे. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.